मोदीजी, प्रचार करा नंतर, पहिले सांगा आहे का उत्तर?
साहेब, मी तिला प्रपोज केलं, मला नाही म्हणते, प्लीज मदत करा. तर काय करणार मी? तिला पळवून आणणार आणि तुम्हाला देणार.
माझा बाप सगळ्यांचाच बाप आहे म्हणे. हिला काही कळत नाही. तुला सुद्धा पोरं कसे झाले प्रश्न आहे.
महिलांबद्दल अशी वक्तव्ये करणारी टोळी तुमच्या पक्षात आहे, पण तुम्हीच सांगा मोदीजी, तुमच्या पक्षाचे सरकार मुलींची, महिलांची कशी काय सुरक्षा करणार? तुमच्या या वाचाळवीर नेत्यांवर काहीही कारवाई न करून महाराष्ट्रातील तुमच्या महाभ्रष्ट युती सरकारने राज्याचा कायदा आणि सुव्यवस्थेचे जणू धिंडवडेच काढले आहेत. महाराष्ट्रातील वाढत्या महिला अत्याचाराच्या आणि बलात्काराच्या घटनांनी महाराष्ट्र हळहळत आहे, पण महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना याबद्दल काहीच देणे घेणे नाहीये. पक्ष फोडणे यातच गृहमंत्र्यांना जास्त रस आहे. राजकीय स्वार्थापोटी तुमच्या या महाभ्रष्ट युती सरकारने बलात्काऱ्यांना देखील पाठीशी घालण्याचे काम केले आहे. यावर महाराष्ट्राच्या जनतेला महाभ्रष्ट युतीपासून लेकी वाचावा असे म्हणण्याची वेळ आली आहे. यावर आपण काय केलं मोदीजी? मागच्या 2.5 वर्षात महिलांवर होणाऱ्या अत्याचारात दुपटीहून अधिक वाढ झाली आहे. दिवसाला 130 महिला अत्याचाराच्या बळी ठरत आहेत. प्रत्येक तासाला महिलाविषयी 5 गुन्ह्यांची नोंद होत आहे. महिलांवरील गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्र देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. यावरून हे सिद्ध होतं की पैशाच्या मागे धावणाऱ्या या महाभ्रष्ट युती सरकाराला महिलांच्या सुरक्षिततेबद्दल जराही काळजी नाहीये. नवी मुंबई, बदलापूर, पुण्यातील घटनांतून तुमचे सरकार काहीही धडा घेताना दिसत नाहीये. महिला अत्याचारांच्या या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी मोदीजी तुम्ही काय केलं? महाभ्रष्ट युतीला महिला अत्याचारांच्या संदर्भातील खटले देखील फास्ट ट्रॅक कोर्टात लावता येत नाहीयेत. जे खटले फास्ट ट्रॅकमध्ये दाखल केले जातात त्यांच्या तपासात सरकार गांभीर्य दाखवत नसल्यामुळे खुद्द न्यायालयाने नाराजगी व्यक्त केली आहे. या संदर्भात मोदीजी तुम्ही नेमकं काय केलं हे महाराष्ट्रातील माता भगिनींना जाणून घ्यायचे आहे. धनंजय मुंडे, राहुल शेवाळे, संजय राठोड यासारख्या नेत्यांवर महिला अत्याचाराचे आरोप झाले आहेत, तरी देखील महाभ्रष्ट युतीने त्यांच्यावर काहीही कारवाई केलेली नाही. वरतून वेळोवेळी यांचं नेत्यांना महाभ्रष्ट युती सरकारने पाठीशी घालण्याचे काम केले आहे. यावरूनच एकच प्रश्न निर्माण होतो, मोदीजी, हे सर्व थांबवण्यासाठी तुम्ही नेमकं काय केलं?
ज्या शिवरायांनी महिलांचा आदर करण्याचा आदर्श साऱ्या जगासमोर ठेवला, त्यांच्याच महाराष्ट्रातील सरकार स्त्रियांचे संरक्षण करण्यात आणि त्यांचे नेते स्त्रियांचा आदर राखण्यात सपशेल अपयशी ठरले आहेत. मोदीजी, तुम्हीच सांगा, हे सर्व तुमच्या डोळ्यासमोर होत असताना तुम्ही नेमकं काय केलं? आणि जर याचे उत्तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही महाराष्ट्रातील माता भगिनींना नेमक्या कोणत्या नैतिकतेने मत मागताय हे तरी तुम्ही आम्हाला एकदा सांगाच.
मागतोय हक्क, मागतोय हक्क, मागतोय महाराष्ट्र माझा.